फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
गणेशोत्सवात यांनी साकारला धूमधडाक्यात लग्न सोहळा. गणेशोत्सव सध्या सर्वत्र उत्साहात साजरा होत आहे. विविध उपक्रम, विविध कार्यक्रम, भक्तिभावाचे धार्मिक कार्यक्रमामुळे सर्वत्र आनंदाचे, उत्साहाचे वातावरण आहे. अशावेळी विधिवत सर्व सोयींनी युक्त असा विवाह सोहळा साकारून लोटके परिवाराने विटेकरांचे लक्ष वेधून घेतले आहे. लग्न ठरवण्याच्या कार्यक्रमापासून सुपारी फोडणे, साखरपुडा, कपडे खरेदी, केळवण, मेहंदी, हळदी समारंभ, भेटीगाठी, विवाह सोहळा, सप्तपदी, पाठवणी, सत्यनारायण महापूजा अशा सर्व कार्यक्रमांचं प्रतिरूप गौराई समोरच्या देखाव्यामध्ये साकारून अर्चना प्रसाद लोटके यांनी पाहणाऱ्यांच्या तोंडात बोटे घालावे लागतील असे वातावरण निर्माण केले आहे. लग्न सोहळ्यातील सर्व कार्यक्रम, विधी, प्रथा यांचे हुबेहूब दृश्य या देखाव्यामध्ये क्रमाने उभे केले. संपूर्ण देखावा पाहण्यासाठी व समजून घेण्यासाठी 10 ते 15 मिनिटे वेळ पुरत नव्हता. अर्चना लोटके यांचे पती प्रसाद लोटके, सासू सासरे हे सर्व उत्साहाने देखाव्याविषयी सर्व माहिती देत होते. यामुळे गणेशोत्सवातील हा देखावारूपी लग्न सोहळा विटेकरांचे आकर्षण ठरला आहे. निमंत्रित संबंधित सोडून निमंत्रणाशिवाय खास विवाह सोहळा पाहण्यासाठी अनेक महिला उत्साहाने लोटके यांच्या निवासस्थानी हजेरी लावत होत्या. गणेशोत्सव काळातील हा विवाह सोहळा विटेकरांना चिरकाल स्मरणात राहील असा ठरला. गणेशोत्सवातील गौरी आवाहन, गौरी पूजन, दोरे घेणे अशा गौराईच्या सेवेसाठी महिलांची लगबग सुरू असते. गौराईसमोर खूप मोठी व वैशिष्ट्यपूर्ण, वैविध्यपूर्ण अशी आरास, सजावट व देखावे केले जातात. यासाठी काही महिला तर वेगवेगळ्या थीम घेऊन देखावे साजरे करतात. सार्वजनिक गणेश मंडळाच्या प्रमाणे आकर्षक असे देखावे साकारले जातात. काही महिला तर वर्षभर गौराईच्या सजावटीसाठी विषय शोधणे, चित्र, पुतळे, प्रतिकृती असे साहित्य जमा करणे, मुखवटे, मूर्त्या व सजावटीचे साहित्य जमा करणे व तयार करणे यासाठी सातत्याने प्रयत्न करीत असतात आणि त्याचेच प्रतीक गौराईच्या समोरच्या सजावटीमध्ये, देखाव्यामध्ये गणेशोत्सव काळात उतरते. हे देखावे सजावट पाहण्यासाठी हळदी कुंकवाच्या माध्यमातून महिला, माता भगिनी, आप्तस्वकीय, नातेवाईक, शेजारी, मैत्रिणी, सहकारी यांना बोलावले जाते. एक आगळा वेगळा आनंद बघणाऱ्याला आणि सजावट करणाऱ्याला अत्युच्च समाधान प्राप्त होते.
सौ अर्चना प्रसाद लोटके व परिवार गेल्या अनेक वर्षांपासून गौरी गणपती सण उत्साहात साजरे करतात. गौराई समोर प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या ऐतिहासिक पारंपरिक देखाव्याचे सादरीकरण केले जाते. गौरीचा सण आला की देखावा पाहण्यासाठी महिला, माता भगिनी येतात, आपुलकीने चौकशी करतात, हळदी कुंकू देऊन चहापान करून जातात. हा आमच्यासाठी महत्त्वाचा सण आहे. यामध्ये मेहनत घ्यावी लागते, खर्चही करावा लागतो, परंतु अपार श्रद्धा असल्यामुळे गौरी गणपतीचा आशीर्वाद मिळतो आणि आगळे वेगळे समाधान लाभते, असे सौ अर्चना लोटके यांनी सांगितले. कलश मंगल कार्यालय, विटा. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयींयुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे. आमचा संपर्क 9145945511, 9226599900.